जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 9 नोव्हेंबरला चंद्राळदादा पाटील आयोजित भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, हे फॉर्च्युनरचे मैदान आहे ते एक दुसरा एक बैल, एक आदत एक बैल असे पार पडणार आहे. त्यामुळे प्रत्येकजण आता टॉपचे आदत खोंड आणि टॉपचे दुसरा खोंड शोधत आहेत. तर मित्रांनो, आता आपण सध्या चर्चेत असलेले टॉपची आदत खोंडे आणि टॉपची दुसरा खोंडे यांची आता आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001, जगदीश बापू शिंदे उरीकरांचा मल्हार 2211, किन्हीकरांचा रायबा, पृथ्वीदादा कुटवाड यांचा बैजा, उर्मिलाताई यांचा राजा, किरण अप्पांचा जलवा, विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग भुंगा, विसापूरकरांचा कार्तिक, शाकीरभाई पठाण यांचा राजा, SK Patil वाणेवाडीकरांचा गणाभाऊ. आता सध्या चर्चेत असलेली टॉपची खरेदी म्हणजेच आदत किंग पुष्पराज, विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या, आदत हिंद केसरीचा किताब मिळवलेला मास्तरराव, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा, विठ्ठल नाना बुतकर यांचा चित्तर, लाटे बारामतीकरांचा आदत किंग येडा चित्ता, तडसरकरांचा महाराज, वडूजकरांचं वादळ, फलटणकरांचा छोटा बकासूर, बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचं वादळ, आदत किंग बाबा, खेड शिवापूरकरांचा रायफल आणि कुमटेकरांचा वजीर. तर मित्रांनो, हे सध्या चर्चेत असलेली टॉपची आदत आणि टॉपची दुसा खोंड आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असलेली टॉपची आदत आणि टॉपची दुसा खोंड ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.